आता ह्या 8 दिवसामध्ये नवीन कळी निघून आणि ही अशा प्रकारे सेट झालेली आहे आणि ही कळी पण एकदम मजबूत झालेली आहे. तुम्ही हे बघू शकता. काय वाटतं तुम्हाला, मागच्या वेळेस जे तुम्ही स्प्रे केलेलं नव्हतं तिथं हे अशी जी कळी
ही कळीच सेट झाली नाही, पिवळी पडून गेली ना पहिली.
हां हां.
ही फवाऱ्यानंतरची एका इथून रिझल्ट भेटला 8 दिवसात. कारण अशी कळी पहिली सेट झालेली नव्हती, नवीन होती त्यावेळेस पण.
आणि उन्हामुळे कळी जळून जायची.
जळून जायची. आणि नवीन शेंडा पण चांगल्या पद्धतीतला आहे. आणि ज्याच्या व्हायरस आहे त्याचं पण कळी लागायला प्रमाण चांगलं लागलं.
आता हे झालं चांगलं झाड. आता शेजारीच आपल्याकडं व्हायरसचं झाड आहे, तर याच्यामध्ये हे जे पान जास्त वाकडे झालेली होती, हे जरा सरळ झाल्यासारखे वाटतंय का?
हा, ते पण सरळ झाले, त्याला नवीन शेंडा पण चांगल्या प्रकारे निघाले.
तर व्हायरसच्या पाठीमागे हे बघू शकता, पाठीमागे व्हायरस आहे आणि हा पुढं हा शेंडा बघा एकदम फ्रेश दिसतोय. आणि त्याचं जे कळी निघण्याचं जो प्रकार आहे, म्हणजे कळी निघण्याची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे याला पुढील हप्त्यामध्ये याच्यातसुद्धा माल दिसेल. एकदमच भारी. हे बघा, प्रत्येक पानाला प्रत्येक कांडोकांड माल म्हणतो आपण, तो तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. प्रत्येक कांडोकांडे.
पहिले सेम होतं पण कळी टिक.